वीस दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार सत्तर ते नव्वद रुपये, भेंडी वीस ते पंचेचाळीस रुपये, टोमॅटो सहा ते बारा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची वीस ते अडतीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते अठरा रुपये, हिरवी काकडी आठ ते सोळा रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी दहा ते वीस रुपये, ढोबळी वीस ते तीस रुपये, तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा वीस ते चाळीस रुपये, चवळी पंधरा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते आठ रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते सहा रुपये जोडी, पुदिना तीन ते पाच रुपये जोडी, बीन्स पंधरा ते पंचवीस रुपये, भुईमुग शेंग चाळीस ते पंचावन्न रुपये, गाजर दहा ते वीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे पंधरा ते तीस रुपये, आले पंधरा ते अठ्ठावीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक तीन ते सहा रुपये जोडी, कांदापात चार ते आठ रुपये जोडी, स्वीटकॉर्न दहा ते अठरा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज दहा ते बावीस रुपये, भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवा.